उत्तर दिशा ही धनाची देवता कुबेर आणि देवी लक्ष्मीची दिशा मानली जाते. या दिशेला तिजोरी ठेवल्याने पैसे वाढत जातो. यामुळे धनाशी संबंधित काम करण्यासाठी ही दिशा उत्तम दिशा मानली जाते. या दिशेला ठेवल्याने पैशाची हानी होत नाही, उलट पैसा वाढतच राहतो. नमस्कार, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचे Namo Sambhvami या चॅनलमध्ये.
चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा.
आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की तिजोरी कुठे ठेवावी. प्रत्येकाच्या घरामध्ये तिजोरी असते. माणसाच्या आयुष्यामध्ये सकारात्मकता टिकून ठेवण्यासाठी वास्तुशास्त्राचे नियम बनवले आहेत. प्रत्येकजण स्वतःच्या कष्टाने कमवलेले पैसे वाचून ठेवण्यासाठी तिजोरी वापरत असतो. वास्तुशास्त्रातही या संबंधित उपाय सांगितले आहेत. उदाहरणार्थ तिजोरी कोणत्या दिशेला ठेवावी, तिजोरीचा दरवाजा कोणत्या दिशेला उघडावा. वास्तुशास्त्रात अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत की ज्या आपण लक्षात ठेवले तर आपले आयुष्य अधिकच चांगले होऊ शकते आणि आपली तिजोरी कधीही रिकामी होणार नाही. चला तर जाणून घेऊया मग वास्तुशास्त्रानुसार तिजोरी कोणत्या दिशेला ठेवणे अधिक फलदायी ठरते. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरातील तिजोरी अशा प्रकारे ठेवा की तिची मागच्या बाजू ही दक्षिणेकडे असेल आणि जेव्हा आपण तिजोरीचा दरवाजा उघडू तेव्हा तो दरवाजा हा उत्तर दिशेला उघडला पाहिजे. यामुळे तिजोरीचा दरवाजा उत्तर दिशेला ठेवण्याचा सल्ला वास्तुशास्त्रामध्ये दिला जातो. उत्तर दिशेत जर आपली तिजोरी असेल तर ती अतिशुभ मानली जाते. उत्तर पूर्व दिशेस बऱ्यापैकी चांगले मानले जाते. पूर्व दिशेस बऱ्यापैकी शुभ मानले जाते. दक्षिण पूर्व दिशेस साधारण शुभ मानले जाते. उत्तर पश्चिम दिशेस साधारण शुभ मानले जाते. पश्चिम दिशेस ना नफा ना तोटा असे मानले जाते. आग्नेय, नैऋत्य किंवा वायव्य कोपऱ्यात जर तिजोरीचे दार उघडत असेल तर अशा परिस्थितीमध्ये घरातील अनावश्यक पैशांचा खर्च होतो. उत्तर दिशा ही धनाची देवता कुबेर यांची दिशा मानली गेली आहे. लक्ष्मीची दिशा मानली जाते. या दिशेला तिजोरी ठेवल्याने पैसा वाढत राहतो. त्यामुळे धनाशी संबंधित काम करण्यासाठी ही दिशा उत्तम मानली जाते. यामुळे तिजोरीचा दरवाजा उत्तर दिशेला ठेवण्याचा सल्ला वास्तुशास्त्रात दिला जातो. तिजोरीची खोली कशी असावी, ती कोणत्या दिशेला असावी हे जेवढे महत्त्वाचे आहे तेवढे महत्त्वाचे आहे की खोलीमध्ये तिजोरी ठेवणार आहे ती खोली कशी असावी. ती वास्तुशास्त्रामध्ये काही नियम सांगितले आहेत. सेफ रूमचे दरवाजे पूर्व किंवा उत्तर दिशेला असावेत. ही खोली चौरस किंवा आयताकृती असावी. खोलीत तिजोरी ठेवली आहे त्या खोलीत एकच प्रवेशद्वार असावे. लक्षात ठेवा, दोन प्रवेशद्वार असलेल्या खोलीमध्ये तिजोरी ठेवू नये. त्या खोलीत तिजोरी ठेवणार आहेत त्या खोलीची टॉयलेट किंवा बाथरूमच्या दरवाजा समोर तिजोरी ठेवू नये. जर तिजोरीमध्ये पैसे टिकत नसतील तर आपण काही उपाय करू शकतो. अनेक प्रयत्न करूनही पैसा टिकत नसेल तर गुरुवारी तिजोरीत किंवा तुम्ही ठेवत असणार त्या ठिकाणी हळदीच्या सात गाठी ठेवाव्यात. यामुळे तिजोरीत नेहमी पैशाने भरलेली राहते. आर्थिक वृद्धीसाठी तिजोरीत पिंपळाचे पान ठेवावे. पानावर सिंदूर लावून स्वस्तिक चिन्ह बनवावे आणि हे तिजोरीत ठेवावे. आणि हे तुम्हाला पाच शनिवार करायचे आहे. आर्थिक कमतरता दूर करण्यासाठी शुक्रवारी पाच कवड्या किंवा कमळाचे फूल आणावे आणि ते तिजोरीत ठेवावे. दर महिन्याला हे फूल बदलत राहावे.
कवडी आणि कमळ देवी लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. पूजेला वापरली जाणारी सुपारी खूप पवित्र मानली जाते. पूजेनंतर ही सुपारी आपल्या तिजोरीत ठेवल्याने आर्थिक प्राप्तीमध्ये वाढ होत जाते. तिजोरीत पैसे ठेवण्याचे काही नियम आहेत. तिजोरीत कपडे, भांडी, फाईल्स किंवा इतर कागदपत्रे ठेवू नये. अनेक जणांना सवय असते की आपले जे आराध्य दैवत आहे, इष्टदेव आहे, त्यांचे फोटो तिजोरी समोर लावतात, पण तसे करू नये. तिजोरी समोर देवाचे कोणतेही चित्र लावू नये. जर तुम्ही कपाटात पैसे किंवा मौल्यवान वस्तू ठेवत असाल तर त्याच्या मध्यभागी किंवा वरच्या भागातच तिजोरी बनवावी. तिजोरीमध्ये स्प्रे, अगरबत्ती इत्यादी सुगंधित वस्तू तिजोरीत ठेवू नयेत. तिजोरीत पैसे अथवा मौल्यवान वस्तू ठेवताना स्वच्छ लाल रंगाचे कापड खाली ठेवावे आणि त्यावर पैसे व आपल्या वस्तू ठेवाव्यात. तिजोरी कधीही पूर्णपणे रिकामी ठेवू नये आणि तिजोरीमध्ये कधीही काळे कापड ठेवू नये.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. तुमचे काही सजेशन असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.